सर्व परिसरामधून मंडळी शिखरवाडीसह सर्वजण या ठिकाणी आले असतील. आपल्या सर्वांचं मी स्वागत या ठिकाणी करतो. आणि इथे मागणी केली हेमाडपंथीय महादेव मंदिराचं समावेश तीर्थक्षेत्र विकास योजनेमध्ये करावा. तसेच खंडोबा मंदिराचा रस्ता, तर तो रस्ता मी कोर नेटवर्कमध्ये घेतला आहे, त्याच्यामुळं तो प्रश्न खंडोबा मंदिराचा त्या ठिकाणी सोडला. आणि हनुमान मंदिर, स्वामी समर्थ मंदिर, महादेव मंदिर, लक्ष्मण बाबा यांच्यासाठी पण निधी मागितला आहे. आणि आपल्या इथं मुस्लिम समाजाच्या कब्रस्थानासाठी एक निधी मला मागण्यात आलेला आहे. आणि एक बौद्ध विहाराच्या संदर्भात सुद्धा आपण या ठिकाणी विचार करतोय. कालिका मंदिर सुद्धा आपल्या गावामध्ये आहे. कालिका मंदिराची बहुतांशी मंदिरं हे मी शिरूर कासारचा असेल किंवा पाटोद्यातला असेल त्यांना निधी उपलब्ध करून दिलेला आहे. सध्या मी जरा निधी वगैरे देऊ शकत नाही, कारण मी माजी आमदार आहे. सध्या मी काय आजी आमदार वगैरे नाही आहे. आणि त्याच्यामुळं म्हणजे माझी 21/6लाच मी माजी झालेलो आहे, आता 8वा महिना आहे. त्यामुळं ठीक आहे, मधल्या कालावधीमध्ये साधारणतः माझं येणं झालं नसेल, म्हणजे आलो नसेल, परंतु जे काही थोडं बहुत केलेलं आहे माझ्या मते मीच केलेलं आहे. अजूनही जी कामं जशीच्या तशी आहे, काही नाविन्य थोडंफार वाढलंय, परंतु पाहिजे तेवढं काय आपल्या गावांमध्ये वाढलेलं नाही नेमक्या याच पॉकेटमध्ये. आणि त्याचं कारण मी बी आहे आणि संजू पण आहे, ते त्याचे त्याला विचारा, मला विचारत एकट्याला दोष काही देऊ नका, बरं का. परंतु आता ते सगळं मिटलेलं आहे विषय. आणि आता जे काही तुम्ही डिमांड करताय तर या मंदिराच्या शिखराचा विषय महत्त्वाचा आहे. सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की हेमाडपंथीय जरी असलं तरी हे मंदिर मात्र मजबूत आहे, स्ट्रॉंग आहे, त्याला काही हात न लावता नांदेड जिल्ह्यातले मालापोलीचे लोक बोलून घेऊन आपण ते शिखराचं काम जे आहे ते आपण चालू करू शकतो. तर माझी ग्रामस्थांना विनंती आहे की ते काम जे आहे ते तुम्ही चालू करा. त्याच्या बाबतीमध्ये सरकारची सुद्धा मदतीची आवश्यकता नाही. आपण शिखराचं काम आपण आपल्या पातळीवरती कशा पद्धतीने मिटवायचं ते आपण विषय मिटवू शकतो. त्याच्यामुळं हा विषय मिटेल. कोर नेटवर्कवरती सतत नवले पाटलाचाच आग्रह असायचा, काही करा तेवढा खंडोबाचा रस्ता करा, रस्ता करा. तर तो कोर नेटवर्कमध्ये घेतलाय. आता कोर नेटवर्क वगैरे शब्द सामान्य माणसाला हे समजणार नाही, परंतु ज्या रस्त्याला नंबर नाही, PR number नाही किंवा ODR number नाही, ते रस्ते आपल्याला अगोदर कोर नेटवर्कमध्ये घ्यावे लागतात आणि नंतरच त्याला पैसा आपल्याला देता येतो. आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधनं त्याला आपल्याला त्या ठिकाणी पैसा द्यायचा आहे. आणि हे पहा, विकास हे ते या सगळ्या गोष्टी बाजूला राहिल्या, परंतु शेवटी पारनेरकरांचं आणि या परिसरातल्या वाड्यांचं माझं एक वेगळ्या प्रकारचं नातं हे 97 सालापासून राहिलेलं आहे. त्या नात्याच्या माध्यमातून जे काही मला अधिकचं इथे देता येईल ते सगळं देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन, एवढाच शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि एकच नम्रपणे सांगतो, विकास जरी केला नसेल पण अडीअडचणीच्या टायमाला मात्र सुरेश धसच धावून येतो. बाकी कोणतीही बाब असो, मग ती कोणतीही अडचण येवो, अडचण आल्याच्या नंतर मात्र मी त्या ठिकाणी मार्ग काढण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो, लोकांच्या बरोबर राहतो, हे नम्रपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि तुम्हाला या सप्त्याच्या निमित्तानं, आणि यंदा पाऊसही चांगला पडतोय, पण एकदम 100 mm पर्यंतही पाऊस पडलाय. आपल्याच परिसरातली काही जमीन खरडून गेल्याच्या सुद्धा तक्रारी या आलेल्या आहेत. पंचनामे सुरू केले. आणि शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की ई पीक पाहणी सुद्धा करून घ्या. म्हणजे आपल्याला काय की ह्याचा पीक विम्याचा क्लेम करता येतो. जर तुम्ही एक पीक पाहणीच नाही केली तर मग क्लेम करायला मात्र आपल्याला अडचण येते. सरकारच्या वतीनं SDRF असो किंवा NDRF असो, दोन्हीकडची मदत 2 हेक्टर पर्यंत शेतकऱ्याला कशी मिळेल ते आपण पाहू. त्या स्टँडिंग गाईडलाईन्स असतात, शेतकरी राजाला साधारणतः माहीत नसतात, परंतु मी तुम्हाला सांगतो की तुम्ही तक्रार करून कुणाची जमीन खरडून गेली असेल, पिकाचं नुकसान, आता पिकाचं नुकसान म्हणजे झालंयच, गेल्या जून महिन्यापासून सतत पाऊस चालू आहे आपला. आता पाऊस नको रे देवा इथपर्यंत म्हणण्याची पाळी शेतकरी राजावरती या ठिकाणी आली.
आपण पाऊस पाऊस करत असतो आणि यंदा मात्र उलटी परिस्थिती झाली. त्याच्यामुळे एक एकर सुद्धा क्षेत्र शेतकरी राजाच्या हातामध्ये लागेल अशी परिस्थिती राहिलेली नाही. मग ते सोयाबीन असेल, बाजरी असेल, थोडीशी वाऱ्याची झुळूक आले की बाजऱ्या लगेच झोपून जातात, अशी एकंदरीत परिस्थिती झाली. त्याच्यामुळे संपूर्ण पाटोदा तालुक्यातलं सगळंच्या सगळं क्षेत्र हे बाधित क्षेत्र झालेलं आहे. ह्या सगळ्या ह्याला गाव नाही, वाडी नाही, वस्ती नाही, सगळंच्या सगळं क्षेत्र लागवडी योग्य जेवढं क्षेत्र आहे आणि जेवढा पेरा झालेला आहे तेवढ्या सगळ्या पेऱ्याची नुकसान भरपाईसाठी एक फक्त निवेदन तुम्ही तहसीलला द्यावं सगळ्या परिसराच्या पंचक्रोशीच्या वतीनं, आणि त्याची व्हॉट्सअपची कॉपी प्रत माझ्यापर्यंत पोहोच करावी एवढीच विनंती या ठिकाणी मी करतो. आणि सरपंच आहेत, बाकी सगळी मंडळी आहेत, तुम्ही फक्त एक निवेदन त्या ठिकाणी द्या. पहिल्या दिवशी पाऊस पडल्याच्या नंतर संजूचा मला फोन आला होता, मी लगेच तहसीलदारांना बोललो होतो, परंतु तहसीलदार अगोदर पारगाव घुमरा परिसरात गेले आणि नंतर या पॉकेटमध्ये आले. तर पंचनामे आतापर्यंत निम्मे अर्धे संपून जायला पाहिजे, जर आले नसतील तर तेवढं सांगा, ते पण आपण करून घेऊ. आणि सगळ्या शेतकऱ्यांना पूर्णपणे जेवढी नुकसान भरपाई नियमाप्रमाणे हेक्टरी आहे तेवढी आपण त्या ठिकाणी मिळवून देऊ. आणि पीक विम्याच्या बाबतीत क्लेम करण्यासाठी ई पीक पाहणी, मला माहिती आहे त्याचं सर्व्हर डाऊन असतं, कमी असतं, परंतु रात्रीच्याला कधी कधी चालू होतं, तर त्यावेळेस नेमका आमचा शेतकरी झोपलेला असतो, तर तसं काही कृपया करू नका. ते एखाद्या CSC सेंटरवाल्याला गुत्त द्या आपलं सगळं क्षेत्र आणि त्याच्याकडनं ते ऑनलाईन करून घ्या. ज्या शेतकऱ्याला स्वतःला ऑनलाईन करता येत असेल आणि आपल्या नुकसानीचा फोटो हा सुद्धा अपलोड करावा एवढीच विनंती आहे. कारण या बीड जिल्ह्यामध्ये खाजगी कोणतीही कंपनी आता तुमचा विमा घ्यायला तयार नाही. जी कोणती कंपनी आहे ती केंद्र सरकारची कंपनी आहे आणि केंद्र सरकारची कंपनी असल्यामुळं थोडंसं कायदेशीर बाबी तपासते. आणि आता ई पीक पेराचा पाठीमागच्या वर्षीचा विम्याच्या बाबतीतला मुख्यमंत्री महोदयांनी त्या दिवशी निर्णय जाहीर केला, त्याच्यामुळं ई पीक पेराची अट रद्द झाली. फक्त येणाऱ्या कॅबिनेटमध्ये ते मंजूर होईल आणि त्याची दुरुस्ती GR लवकरात लवकर कसा निघेल ते आम्ही पाहतो.
आणि सोयाबीन सुद्धा 6000च्या वरती कसं जाईल याचा सुद्धा विचार करावा लागेल, कारण शेतकरी राजाकडं काही लोकांकडे 2-2 वर्षाचं सोयाबीन अजून पडून आहे. ही सुद्धा बाब निश्चितपणे आमच्या लक्षात आली. योग्य त्या फॉर्मवरती तिथं मांडून 4800चं या वर्षीचं रेट MSP केंद्र सरकारने जाहीर केल्याने आणि काटे सुद्धा लवकरात लवकर लागावे म्हणून त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू, एवढंच नम्रपणे या ठिकाणी सांगतो. आणि पुनश्च एकदा सप्त्याच्या पारनेर ग्रामस्थ आणि संपूर्ण पंचक्रोशीला या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.